सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. सीपी मुंबई लेखी परीक्षेबद्दल ज्या काही मुलांचं सिलेक्शन झालं असेल, म्हणजे ग्राउंडमधून पुढं कौशल्य चाचणीसाठी, कौशल्य चाचणीतून पुढं लेखीसाठी, दोन्ही घटकासाठी म्हणजे चालक आणि बॅट्समन आणि कारागृह आणि जे काही कॉन्स्टेबल आहे त्याचं लेखीमधून डायरेक्टली, सॉरी, फिजिकलमधून डायरेक्टली लेखीसाठी सिलेक्शन झालेली मुलं, अशी जी मुलं मुली आहेत महाराष्ट्रातील जे काही 48,000 फक्त आणि फक्त सीपी मुंबईसाठी ज्यांची लेखी परीक्षेसाठी सिलेक्शन झाले, अशा विद्यार्थ्यांच्या भरपूर शंका होत्या आणि त्यांचे काही मनामधल्या ज्या शंका आहेत किंवा त्यांच्या मनामध्ये काही भीती असेल किंवा लेखी परीक्षेबद्दल काही त्यांच्या मनामध्ये न्यूनगंड असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील, त्याच पद्धतीनं महत्त्वाचं म्हणजे आपण आज टेलिग्रामवरती तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण जे काही मुंबईचे सीपीचे मुलं मुली आहेत त्यांच्या कट ऑफबद्दल त्यांना प्रॉब्लेम होते किंवा त्यांना एक प्रश्न होते की सर मला किती मार्क घ्यायला पाहिजेत, कसं करायला पाहिजे, <clears throat> माझं फिजिकलला एवढे मार्क आहेत, माझी कास्ट ही ही आहे आणि माझं समांतर आरक्षण हे आहे आणि मला एवढे मार्क फिजिकलला पडलेत आणि मला आता लेखीला किती मार्क घ्यावे लागतील जेणेकरून माझा स्कोअर हा सेफ स्कोअर होईल किंवा माझी पोस्ट ही फायनल होईल. कारण की ह्याच्यामध्ये सुद्धा स्पर्धा जर बघायला गेलं तर एका जागेमागं एकाच 10 मुलं, एकाच 10 मुली असलेल्या दिसून येतात. सो अशा पद्धतीनं ह्या 10 मुलांमधून मला जर एकट्याला यायचं असेल वर्दीवर किंवा मला एक जर जागा मिळवायची असेल तर मला लेखीला किती मार्क मिळवावे लागतील असे खूप प्रश्न होते. मी लाईव्ह आलो गेले 10 दिवसामध्ये 2 टाइम लाईव्ह आलेलो होतो. तर मुलांचे वारंवार तेच प्रश्न होते की सर मला एवढे मार्क आहेत, कट ऑफ किती लागेल किंवा मला मार्क किती घ्यावे लागतील. मग तिथं प्रॉब्लेम यायचे वारंवार की तू मुलगी आहे की मुलगा आहे, त्या पद्धतीनं कोणती कास्ट आहे, त्यांना किती जागा आहेत, प्लस त्यांना त्यांच्या जागा प्लस ओपनच्या जागा किती आहेत आणि मग किती पॉसिबिलिटी आहे. मग जर ह्याला फिजिकलला मार्क कमी असतील म्हणजे कट ऑफच्या शेवटी शेवटी बसला असेल तर मग पुढे त्याला जे काही लेखीला आहे किती मार्क घ्यावे लागतील हे तो विचारत होता किंवा ती मुलगी सुद्धा विचारत होती. सो अशा मुला मुलींसाठी आज संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत 1 तास तब्बल जेवढे कोणी येतील सीपी मुंबईची मुलं मुली तेवढ्या सर्वांना आज रिप्लाय भेटणार आहे. सर्वांना. ज्यावेळी आपण चॅनल सुरुवात केली 4 वर्षा अगोदर, त्यावेळी मी 2 ते 3 दिवसांना प्रत्येक मुला मुलीला उत्तर देत होतो. त्यांचे जे काही प्रश्न होते ते सगळे त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत होतो. अगदी नावासकट खाली लगेच त्याच्या जे काय असेल प्रश्न त्याला उत्तर देऊन रिकामा व्हायचो. आता जरा थोडंसं धावपळ वाढलेली आहे, त्यामुळं मुलांच्या जे काही प्रश्न आहेत तिकडं लक्ष द्यायला वेळ नाहीये. पण आज संध्याकाळी सीपी मुंबई पोलीस भरतीसाठी लेखीसाठी जेवढी काही क्वालिफाय झालेली असतील मुलं, त्या सर्वांचे जे प्रश्न असतील, कट ऑफ बद्दल असेल किंवा पेपर बद्दल असेल किंवा लेखीसाठी काय भीती वाटत असेल किंवा एक्झाम कधी होणार, कसं होणार, आतापर्यंत करंट अपडेट काय आहे सर, हॉल तिकीट कधी येतील आणि सगळ्या ज्या काही गोष्टी असतील मुंबईच्या, त्याच्याबद्दल आज संध्याकाळी 9 ते 10 तब्बल 1 तास तुमचे जेवढे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांना उत्तर द्यायचं काम आपण प्रत्येक मुलगा मुलगीला करणार आहे. अगदी शेवटच्या मुलग्यापर्यंत ज्याचं समाधान नाही झालं तोपर्यंत मी तिथं थांबणार आहे, लक्षात ठेवायचं. फक्त संध्याकाळी एक विनंती करतोय की ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सबस्क्राईब नाही केलं अशा मुलांना आजचं लाईव्ह दिसणार नाही आणि इथून पुढे दिसणार नाही. युट्यूबची पॉलिसी पण आहे की ज्यांनी सबस्क्राईब केले त्या मुलांसाठी फक्त दिसणार, मुलींसाठी दिसणार. सो अशा पद्धतीनं आत्ताच ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी पटकन उरलेले 3 तासामध्ये 2 तासामध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ऑटोमॅटिक नोटिफिकेशन येईल की विशाल सर लाईव्ह आहेत म्हणून. त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचं एक पहिली गोष्ट सांगितली मगाशी की जे सबस्क्राईब असतील त्यांनाच इथून पुढे सगळे आता लाईव्ह दिसणार आहे. सो तुम्हाला एक काम करायचं आहे, इथे चॅनलवरती मास्टर विशाल सर जे नाव आहे त्याच्यावरती टच करा. पुढे गेल्यानंतर आतमध्ये चॅनलवर जाल आणि त्या पद्धतीनं सबस्क्राईब नावाचं ब्लॅक कलरचं बटन आहे गोल, त्याच्यावरती टच करा आणि ऑल नोटिफिकेशन बेल जे आहे ते प्रेस करा. तुम्हाला कायमस्वरूपी आता इथून पुढं जे लाईव्ह आहे ते लाईव्ह दिसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणि तर मग तुम्हाला नोटिफिकेशन भेटणार नाही, तुम्हाला लिंक येणार नाही आणि तुम्ही मग तसंच राहणार नाही, मग तुम्ही वाट बघत राहील. सो पहिली गोष्ट पटकन जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट खूप महत्वाची की मी जे लाईव्ह आहे 9ला असेल तर 8:58ला ही लिंक जी आहे लाईव्हची लिंक ती बरोबर 8 वाजून 58 मिनिटांनी आपले जे 2 टेलिग्राम चॅनल आणि एक व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथं टाकणार आहे. सो कोणालाही काय करायची गरज नाही, लक्षात ठेवा. सो पहिला काय करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 2 लिंक आहेत, त्या लिंक पटकन जाऊन जॉईन करा. त्या लिंकवरती ब्लू कलरची लिंक आहे, त्या लिंकवरती टच करा. आतमध्ये गेल्यानंतर जॉईन बटन येईल, जॉईन बटन करा, दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून कोणतेही माहिती जी आहे, मग प्रसिद्धी पत्रक असेल, बिनतारी संदेश असेल, परिपत्रक असतील, त्याच पद्धतीने आदेश असतील, त्याच पद्धतीने GR असतील, त्याच पद्धतीने इतर सूचना असतील, त्या सगळ्या सूचना तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला तिथं PDFs असतील, सगळ्या गोष्टी तिथे दिल्या जातात, याची नोंद घ्यायची. सो अशा पद्धतीनं आजचं जे लाईव्ह आहे ते लाईव्ह खूप महत्त्वाचं असणार आहे सीपी मुंबईची लेखीसाठी तयारी करणाऱ्या प्रत्येक मुला मुलीसाठी. सो आज संध्याकाळी ठीक 9 वाजता सर्व मुलांनी पहिला यायचं आहे आणि यायच्या अगोदर पहिला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर पटकन दोन्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आणि त्याच पद्धतीनं एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून इथून पुढे तुम्हाला सगळे जे लाईव्ह असेल ते दिसणार आहे युट्यूब पॉलिसीनुसार. सो ज्यांना ज्यांना त्यांच्या मनामध्ये शंका आहेत पोलीस भरतीच्या मुंबईच्या ग्राउंडसाठी, अशा मुला मुलींसाठी आज संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत लाईव्ह हे युट्यूबचं होणार आहे. महाराष्ट्रातील जेवढे जेवढे मुलं मुली सिलेक्शन झालेत तेवढ्या सगळ्या मुला मुलींसाठी आपण पहिल्या दिवसापासून याचं फिजिकल असेल, फिजिकलपासून त्यांची स्किल टेस्ट असेल किंवा लेखीसाठी असेल किंवा मुंबईचा जे काही पेपर आहेत, आचारसंहितेच्या अगोदर तुम्ही उघड्या डोळ्यांनी सगळ्या महाराष्ट्राने बघितली की जवळजवळ 6 ते 7 दिवस मी सगळी इन्फॉर्मेशन काढून मुंबईमध्ये जाऊन तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिलेली होती. आणि त्याच पद्धतीने पुढे आज सगळ्या घटना ज्या झालेल्या आहेत ते अशाच झाल्या होत्या, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांना एक गोष्ट खूप महत्वाची आहे की धडपड ही तुमच्यासाठी सुरू आहे, फक्त तुम्ही सपोर्ट करत नाही आपल्याला सुद्धा, तर आम्ही सुद्धा तुम्हाला सपोर्ट करू कसे करायचा हा एक विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळं मी तुमच्यासाठी 100% पळतोय, तर तुम्ही सुद्धा आपल्याला सपोर्ट करा. या आजच्या लाईव्हचा जो फायदा आहे ते सर्वांनी घ्या. आणि पुढे जे काही 5 तारीख असेल, 11 तारीख असेल, 12 तारीख असेल, त्याचे जे प्रश्न होते की सर कसं होणार काय होणार, त्याचा आज संध्याकाळी सर्वांना पहिलं 5 ते 7-8 मिनिटं सगळं मी सांगणार आहे की आतापर्यंत करंट अपडेट काय आज संध्याकाळपर्यंतची, आणि ती अपडेट झाल्यानंतर सर्व मुला मुलींचे जे प्रश्न आहेत ते घ्यायला सुरुवात होणार आहे. आणि एक विनंती करतोय, बरोबर 9 वाजता सर्वांनी हजर राहायचं आहे. मुलांचा प्रॉब्लेम काय सांगतोय, मुलींचा प्रॉब्लेम काय सांगतोय, संध्याकाळी लेट येतात 10 वाजता वगैरे, समजा मी 9ला चालू केलं असेल तर 10 वाजता ते लाईव्हला येतात. आणि 10 वाजता मग तेच प्रश्न, म्हणजे पहिल्या 9 वाजून 1 मिनिटांनी मी सांगितलेलं होतं तोच तो विचारतोय 9 वाजून 59 मिनिटांनी, आणि परत मग कदाचित राग येईल तुम्हाला. सो अशा पद्धतीने नको आहे. 9ला प्लीज सगळ्यांनी राहा, म्हणजे पहिले 7-8 मिनिटाचे महत्वाचे आहेत ते तुम्हाला कळालं की तुमचे प्रश्न काय उरणार नाहीत. त्याच पद्धतीने मग मी कट ऑफ चालू करणार आहे. कट ऑफमध्ये चालक असेल, कॉन्स्टेबल असेल आणि कारागृह असेल, ह्या तिन्हीचे कट ऑफ मी हातात घेऊन बसणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रत्येक कास्ट वाईज, प्रत्येक समांतर आरक्षण वाईज आज कट ऑफ सांगणार आहे. तुम्ही फक्त नाव सांगायचं, तुमची कास्ट सांगायची आणि मेल फिमेल एवढं सांगायचं, समांतर आरक्षण समांतर आरक्षण सांगा, मी तुम्हाला तुमचं कट ऑफ सांगणार आहे, याची नोंद घ्यायची. सो खूप महत्वाचं आज लाईव्ह लेक्चर असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, आज संध्याकाळी तुमच्या प्रगतीसाठी, तुमच्या मनातील शंकेसाठी जर आज निरासन होणार असेल तर आज आणि आता लगेच चॅनल सबस्क्राईब करा, नसेल तर तुम्हाला यूट्यूब लाईव्ह दिसणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो पटकन ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब करतील त्या विद्यार्थ्यांना आज संध्याकाळचं लाईव्ह दिसणार आहे याची नोंद घ्या. सो तुमच्या मनामध्ये ज्या शंका होत्या की असं तसं टेलिग्रामला खूप मोठ्या प्रमाणात मेसेज पडलेत, व्हॉट्सअपला पडलेत, असे प्रश्न आहेत तसे प्रश्न आहेत. सो आज संध्याकाळी सगळं पूर्ण क्लिअर होईल आणि तुमच्या मनामधील भीती जाईल आणि उरलेल्या दिवसांमध्ये तुमचा अभ्यास चांगला होईल आणि तुम्हाला पोस्ट घेण्यास इझी आणि सोपं जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. तर सर्व विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुप आणि यूट्यूब सबस्क्राईब आत्ताच करायचं आहे, जेणेकरून संध्याकाळचं असेल ते तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर सर्व विद्यार्थ्यांच्या ज्या ह्या सूचना होत्या किंवा विनंती होती त्या विनंतीला मान देऊन आज संध्याकाळी कट ऑफवरती लाईव्ह होणार आहे. फर्स्ट टाइम महाराष्ट्रामध्ये लाईव्ह घेते. प्रत्येक मुलग्याला, प्रत्येक मुलगीला त्याच्या कास्टनुसार, त्याच्या समांतर आरक्षणानुसार किती मार्क घ्यावे लागतील याचं संपूर्ण विश्लेषण आज संध्याकाळी 9 वाजता होणार आहे. असं कोणीही करत नाही, लक्षात ठेवायचं. प्रत्येक 48,000 जर आले तर 48,000 मुला मुलींचं कट ऑफ सांगणार आहे.
48,000 मुला मुलींचा कट ऑफ सांगणार आहे. मग तुम्हाला कळेल की बाबा मला 40 मार्क आहेत तर मला इकडे अजून 80 घ्यायला पाहिजेत, तर कुठं आपण सेफ स्कोअरमध्ये जाऊ शकतो. सो अशा पद्धतीने तुम्हाला कळेल. आणि माझा अभ्यास आता 70 मार्क पडतात तर मला अजून 10 मार्कासाठी उरलेल्या 8, 10, 11 दिवसामध्ये मला हा प्रयत्न करायचा आहे, मास्टर विशाल सर सांगतात अशा पद्धतीने. सो आज खूप महत्त्वाचं युट्यूब लाईव्ह आहे, पटापट सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. सर्व विद्यार्थ्यांना रात्री आपण भेटूयात रात्री 9 वाजता, वेळ करू नका, 9 ते 10 वेळेत सगळे उपस्थित राहायचं आहे. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी तर संपतोय, तोपर्यंत धन्यवाद.